जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, मी मधुरा जाधव तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतेय पोलीस भरतीसाठी सर्वोत्कृष्ट असं आणि महाराष्ट्रातल्या नंबर वन असे आपल्या tikkar marathi YouTube चॅनलवर. तर जरा काही दिवसानंतर काही होईना पण तुमच्यासाठी व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर आपण जी सिरीज चालू ठेवली होती पोलीस चालकच्या प्रश्नांची, बरोबर, तर त्यामध्ये आपण पीवायक्यू चे प्रश्न घेत आहोत. तर आपला आजचा जिल्हा आहे Gadchiroli. तर Gadchiroli पोलीस चालक मध्ये म्हणजे जे दोन हजार चोवीस चा पेपर झाला त्यामध्ये फक्त वाहन चालकचे कशा पद्धतीने प्रश्न आले होते त्याचा आपण विश्लेषण पाहणार आहोत. ठीक आहे, तुमच्या कमेंट्स खूप छान आहेत, बरेच जणांनी शेअर सुद्धा केले आणि व्ह्यूज सुद्धा आहेत. अशाच पद्धतीने चालू राहू द्या. जेव्हा आपल्याला मुंबईचं चालकची डेट कळेल तेव्हा मी तुमच्यासाठी मॅरेथॉन घेऊन येईल. आता हे सगळे जिल्हे पीवायक्यू चे रेकॉर्ड करून झाले की तुमच्यासाठी अजून बऱ्याच गोष्टी आहेत ज्या मला रेकॉर्ड करायच्या आहेत, जे तुम्हाला येणाऱ्या परीक्षेसाठी उपयोगी असेल. ठीक आहे, चला करतेय सुरुवात. आपल्या पहिल्या प्रश्नाला जाऊयात, पण त्याआधी काहींनी मला एकानेच मला असं टाकलेलं की जरा उत्साह काय उत्साहात शिकवत जा. आता शिकवताना मी उड्या नाही मारू शकत, गाणं नाही गाऊ शकत, डान्स पण नाही करू शकत, हा ना, आणि मी एकटीच रेकॉर्डिंग करते त्यामुळे बडबडही नाही करू शकत, त्यामुळे हे व्हिडिओ असे छान असणार. तर असं काही रडत रडत मी व्हिडिओ करत नाही. प्रश्न वाचते का रडत रडत? नाही ना, टेन्शन नका घेऊ, तुम्हाला उत्साहातच व्हिडिओ जाईल, बाकी टेन्शन नका घेऊ, अभ्यास करा फक्त. हम्म चला तांत्रिक प्रश्नांना करूया सुरुवात. आजचा पहिला प्रश्न पाहूयात आपला Gadchiroli चा. काय सांगितलेला आहे, रेडिएटरचा उपयोग वाहनामध्ये कशा करता होतो? वाहनाचा वेग वाढवण्याकरता, बॅटरी चार्जिंग करिता, इंजिन थंड करण्याकरता आणि चाकांची एक समान चाल नियंत्रित करण्याकरिता. रेडिएटरचा उपयोग कशासाठी असतो? इंजिन थंड ठेवण्याकरता असतो. हम्म त्यानंतरचा पुढचा प्रश्न, यामध्ये वीस प्रश्न आहेत या जिल्ह्यामध्ये, प्रत्येक जिल्ह्यावाईज कमी जास्त होत जातं. वाहनासंदर्भात एसयूव्ही म्हणजे काय? Smart utility vehicle, support utility vehicle, sports utility vehicle आणि स्पेशल युटिलिटी व्हेकल. त्या एसयूव्ही चा अर्थ काय असतो? Sports utility vehicle. पर्याय क्रमांक येणार आपला तिसराच. बघा जे शॉर्ट फॉर्म फुल फॉर्म असतात ना ते व्यवस्थित लक्षात ठेवा, कारण वाटताना वाचताना ते असे एकसारखेच वाटतात, फक्त स्मार्ट, सपोर्ट, स्पोर्ट्स आणि स्पेशल हेच वेगळं झालंय. हम्म पुढचा प्रश्न घ्या. ब्लॅक स्पॉट, एक असतं ब्लॅक स्पॉट, एक असतं ब्लाइंड स्पॉट, दोघांचे अर्थ वेगवेगळे आहेत.
यात काय विचारलंय? Black spot. Black spot ही संकल्पना कशाशी निगडीत आहे? रस्त्यावरील वारंवार अपघात होणारे ठिकाण, चालकाला थांबवून लुटण्याचे ठिकाण, रस्त्यावर जाड खड्डे असलेले ठिकाण आणि रस्त्यावर लाईट नसलेले ठिकाण. आता ब्लॅक स्पॉट ही संकल्पना म्हणजे काय? एखाद्या रस्त्यावर जेव्हा वारंवार अपघात होतात ना, त्या ठिकाणाला ब्लॅक स्पॉट म्हटलं जातं. म्हणजे इथे आपलं उत्तर काय आलं? पर्याय क्रमांक पहिला. ब्लाइंड स्पॉट संकल्पना काय आहे मला कमेंटमध्ये कळू द्यात, बघू तुम्हाला आयडिया येणार है ना. असा भाग जो आपल्याला दिसणार नाही त्याला ब्लॅक ब्लाइंड स्पॉट म्हणतात का की त्याला अजून काही म्हणतात? बघू तुम्हाला येते का. पुढच्या प्रश्नावर जाऊयात. दारू प्यायलेला व वाहन चालवत असलेल्या व्यक्तीवर मोटार वाहन कायद्याच्या कलमाखाली कुठल्या कलमाखाली कारवाई करता येते? कलम एकशे सत्याऐंशी, कलम एकशे शहाऐंशी, कलम एकशे पंच्याऐंशी, कलम एकशे चौऱ्याऐंशी. खूप वेळा रिपीट होतो हा प्रश्न. दारूचा दारू पिऊन जर वाहन चालवत असेल तर त्याला कलम एकशे पंच्याऐंशी अंतर्गत कारवाई करण्यात येते. पुढचा प्रश्न बघा, त्रिकोण हे चिन्ह काय दर्शवतं? मार्ग द्या, पुढे दवाखाना आहे, पुढे शाळा आहे, वाहन सावकाश चला. जेव्हा तुम्हाला असं त्रिकोण हे चिन्ह दिसतं तेव्हा त्याचा अर्थ काय असतो? मार्ग द्या. हम्म तुम्हाला चिन्ह असतात, चिन्हांचा अभ्यास बारकाईने करायचा. पुढचं, समांतर पार्किंग केलेल्या वाहनांमधील किमान अंतर किती असेल? तीन फूट, पाच फूट, सात फूट, एक फूट. आता काय, आता हे अंतर कुठलं कुठलं असतं? एक समांतर पार्किंगचं असतं, त्याच्यानंतर जेव्हा वाहन टो करून दिलं जातं, टोईंग साठीचं वाहन असतं, ठीक आहे. ते असे तीन चार प्रश्न असतात ज्याच्यामध्ये वाहनातलं अंतर किती पाहिजे यावर प्रश्न असतात. तर ते कधी तीन कधी पाच काय आहे ते तुम्ही लक्षात ठेवा. आता जेव्हा समांतर पार्किंग असतं तेव्हा दोन वाहनामध्ये अंतर किती पाहिजे? तीन फूट पाहिजे असतं. पर्याय क्रमांक आपला पहिलाच येणार. पुढच्या प्रश्नावर जाऊयात. झेब्रा क्रॉसिंग कशासाठी असतं? वाहने पार्किंग करण्यासाठी, वाहने वळवण्यासाठी, वाहना वाहनाला ओव्हरटेक करण्यासाठी, पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी. झेब्रा झेब्रा क्रॉसिंग कशासाठी असतं? पादचाऱ्यांना रस्ता ओलांडण्यासाठी. पर्याय क्रमांक चौथा येणार. सोपा प्रश्न होता. पुढच्या प्रश्नावर जाऊयात. प्रश्न क्रमांक आठवा, जड वाहन रस्त्याच्या कोणत्या बाजूने चालवावे? उजव्या मधून डाव्या कोणत्याही? आपल्याला वाटेल त्या, हा ना? नाही, जड वाहनं असतात ती नेहमी रस्त्याच्या डाव्या बाजूनेच चालवावी लागतात. पर्याय तिसरा येणार. आता ह्या पीडीएफ तुम्हाला सगळ्या देते मी आपल्या tikkar marathi ऍप मध्ये फ्री मध्ये. तुम्ही ऍप डाउनलोड करा म्हणजे तुम्हाला पीडीएफ भेटून जाईल. हम्म लाईट मोटार व्हेकलची वजन वाहून नेण्याची क्षमता किती टनापर्यंत असते? वीस टन, पंधरा टन, दहा टन, चार टन. लाईट मोटार व्हेकल ज्याला आपण एल एम व्ही म्हणतो त्याची क्षमता किती टनापर्यंत असते? चार टन.
पुढचा प्रश्न बघा, कोणती चिन्ह नेहमी चौकोनात असतात? बंधनकारक, माहितीदर्शक, आदेशात्मक, बंधनकारक. जे माहिती देणारे चिन्ह असतात ना, पुढे हॉस्पिटल दिसतंय आपल्याला, हॉस्पिटलचे चिन्ह, अल्पोपहारचे चिन्ह असतं, तर ही सगळी जी चिन्ह असतात ती चौकोनात असतात. म्हणजे चिन्ह कशाची असतात? ती माहितीदर्शक चिन्ह असतात. पर्याय येणार आपला दुसराच. त्यानंतरचा पुढचा कुठे गेला? हा, अकरावा प्रश्न, कोणते चिन्ह नेहमी वर्तुळात असतात? बंधनकारक, माहितीदर्शक, सावधानदर्शक, आदेशात्मक. वर्तुळात जे चिन्ह दिसतात, सक्तीने डावीकडे वळा, सक्तीने डावीकडे राहा, नो पार्किंग आहे, वन वे आहे, हो ना, हे सगळं काय आहे आपल्याला कशावरनं कळतं? जे बंधनकारक आहे, जे आपल्याला पाळावीच लागतात, म्हणून पर्याय पहिलाच येणार आहे. पुढच्या प्रश्नावर जाऊयात. Gadchiroli जिल्ह्याचा आरटीओ क्रमांक काय आहे? एम एच तीस, एम एच एकतीस, एम एच बत्तीस, एम एच तेहतीस. Gadchiroli जिल्ह्याचा आरटीओ क्रमांक काय आहे? M H thirty three. M H म्हणजे महाराष्ट्र, तुम्हाला माहिती आहे, प्रत्येक जिल्ह्याला आरटीओ क्रमांक दिला जातो. आता मुंबईसाठी तुम्ही सांगा, एक दोन तीन. प्रत्येक वाहनास कोणता विमा सक्तीचा आहे? त्रयस्थ व्यक्तीचा, जीवन विमा, आरोग्य विमा, सर्वसमावेश विमा. कोणता विमा गरजेचा असतो? खूप वेळा विचारलेला प्रश्न आहे आणि प्रत्येक टायमाला तुम्हाला कन्फ्युज करणारा प्रश्न आहे. काही वेळा इथे थर्ड पार्टी विमा म्हणून म्हटलं जातं, त्याचाच अर्थ आहे त्रयस्थ व्यक्तीचा विमा, पर्याय क्रमांक पहिला. पुढचा प्रश्न घ्या, बी एस मानक कशा कशाच्या संदर्भात वापरली जातात? वाहनाची शक्ती, वाहनाची ब्रेकिंग सिस्टम, वाहनाचा वेग, वाहनातून निघणारे उत्सर्जन प्रदूषके. बी एस मानक ही कशाशी संबंधित असतात? तर वाहनातून निघणारे उत्सर्जन प्रदूषके. B S four, B S six माहिती आहे ना? पुढचा प्रश्न, ट्रॉली जोडल्यानंतर ट्रॅक्टर ताशी म्हणजे किती पेक्षा जास्त वेगाने चालवणे गुन्हा आहे? वीस किलोमीटर, तीस किलोमीटर, दहा किलोमीटर आणि पंचवीस किलोमीटर. ट्रॅक्टरला जेव्हा ट्रॉली जोडली जाते तेव्हा दहा किलोमीटर पेक्षा जास्त वेगाने चालवणं गुन्हा आहे. पर्याय येणार तिसरा. हम्म आता हे जे प्रश्नांची उत्तर आहेत हे सगळ्या फायनल आन्सर की नुसार आहेत, त्यामुळे जे आन्सर की मध्ये दिलं आहे ते मी तुम्हाला जसं तसं सांगत आहे. अजून कुठल्या प्रकारे व्हिडिओ हवा असेल तर तुम्ही कमेंट सेशन मध्ये सांगू शकता. आता सध्या तर मी हेच घेते. पुढचा प्रश्न घ्या, वाहनाच्या बाजूच्या आरशामध्ये वाहनाच्या मागून येणारी वाहनं कशी दिसतात? प्रत्यक्ष अंतरावर, मध्यभागी, लांब अंतरावर, प्रत्यक्ष अंतराच्या जवळ. आता जेव्हा वाहनाच्या बाजूच्या आरशातून आपण जेव्हा पाहतो, जेव्हा एखादं वाहन येताना दिसतं, ते वाहन कसं दिसतं? नेहमी प्रत्यक्ष अंतराच्या जवळ दिसतं आपल्याला, जास्त लांब पण आपल्याला दिसतं ते जवळ.
पुढचा प्रश्न आहे बघा, वाहनाच्या हेडलाईटवर कोणत्या प्रकारचा आरसा वापरला जातो? भिंगाचा आरसा, अंतर्गोलाचा सपाट आरसा, सपाट आरसा, बहिर्गोल आरसा. वाहनाच्या हेडलाईटवर कुठला आरसा वापरला जातो? तर अंतर्गोलाचा सपाट आरसा वापरला जातो. पर्याय क्रमांक दुसराच येतो. त्याच्यानंतरचा पुढचा प्रश्न, इलेक्ट्रिक वाहनाच्या नंबर प्लेट कुठल्या रंगाची असते? पिवळ्या, पांढऱ्या, हिरव्या, निळ्या. इलेक्ट्रिक वाहनाची नंबर प्लेट ही नेहमी हिरव्या रंगाची असते आणि त्याच्यावर पांढरी अक्षर असतात. हा, पुढचा एकोणीसावा प्रश्न काय आहे बघूयात. खाली दिलेलं चिन्ह काय दर्शवतं? अरुंद पूल, अरुंद रस्ता, रुंद रस्ता, दुभाजकामध्ये अंतर आहे. कशासाठी आहे ते काय दिसतं आपल्याला? अरुंद पूल, पर्याय येणार पहिलाच. त्यानंतरचा पुढचा प्रश्न, खाली दिलेलं चिन्ह काय दर्शवितं? वजन मर्यादा, वेग मर्यादा, वाहनाची रुंदी मर्यादा, वाहनाची उंची मर्यादा. उंचीसाठी इथे त्रिकोण असतो दोन्ही साईडनी, रुंदीसाठी इथे असतो. आता हे सिक्स्टी दिसतंय म्हणजे हे काय आहे? वेग मर्यादा आहे. पर्याय क्रमांक दुसरा येणार. म्हणून सांगते, जेव्हा ही चिन्हांचा अभ्यास कराल ना तेव्हा तो बारकाईने करा. तुमच्यासाठी मी चिन्हांवर व्हिडिओ बनवणार आहे. हम्म? हे होते आपले Gadchiroli चे चालकचे प्रश्न, जवळजवळ वीस प्रश्न होते. व्हिडिओ आवडत असेल आणि असेच व्हिडिओ हवे असतील तर व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, bye bye, take care, have a great day, be happy, be positive, be confident. अभ्यास करा, कुठे काही डाऊट वाटला तर कमेंटमध्ये नक्की विचारा. हम्म पीडीएफ साठी आपला ऍप डाउनलोड करून घ्या, त्यामध्ये मी पीडीएफ तुम्हाला देते, ते डाउनलोड करून तुम्ही सराव सुद्धा करू शकता. चला थांबते आता. All the best, thank you very much.